क्रिकेटचा दादा संघ म्हणून गोरसई ओळखला जातो. भावेश पवार यांच्यापासून बरेच खेळाडू या गावाने दिले आणि गेल्या काही वर्षात महाराष्ट्राच्या टेनिस बॉल क्रिकेटला असा एक वंडर बॉय मिळाला, ज्याचे येण्याने मात्र मैदानं भरू लागली, प्रेक्षकांना आनंद मिळू लागला आणि तो सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थान बनू लागला. आज अर्नाळ्यामध्ये दाखल झालाय टेनिस क्रिकेटमधील सर्वात लोकप्रिय खेळाडूंच्या यादीतील मोठं नाव Pawan Kene. विकास सालियन साहेब आणि महेंद्र पाटील साहेब, पहा ही क्रेज आहे. मी तर म्हणेल एखादा करोडपती काय अब्जोपती असेल ना, त्याला सुद्धा एवढ्या टाळ्या वाजणार नाहीयेत, एवढ्या टाळ्या Pawan Kene यांच्यासाठी या ठिकाणी वाजतायत. आणि हे कशाच्या जोरावर? क्या बात आहे, A1 A1 Pawan. ही Pawan Keneची क्रेज या ठिकाणी पाहायला मिळते. आणि मित्र हो, हे कशाच्या जोरावर कमावलंय माहिती आहे? त्याच्या बॅटिंगच्या आणि बॉलिंगच्या जोरावर त्यांनी कमावलेलं आहे. आणि